आज आपण करूया छान अशी सांडग्याची भाजी. इथं मी असे घरी सांडगे बनवले, ते मी पहिले कढईमध्ये तेल टाकले, त्याच्यामध्ये छान असे परतून घेणार आहे. छान असे भाजून घ्यायचे सांडगे तेलामध्ये. बघा छान परतून झाले तेलात, आपण काढून घेऊया. त्यात अजून थोडंसं तेल टाकते. जिरं टाकायचं आहे, कांदा कांदा थोडा जास्ती टाकायचा आहे. कांदा परतून घ्यायचा आहे. हळद, अर्धा चमचा लाल मिरची पावडर, गोडा मसाला दोन चमचे आणि एक चमचा भरून कांदा लसूण मसाला. आणि परतून घ्यायचे मसाले. आता आपण याच्यात टाकू हे सांडगे. थोडंसं पाणी टाकते. आणि चवीप्रमाणे टाकायचं मीठ. आणि झाकण ठेवून छान असं शिजवून घेऊया. बघा झा झाकण काढलंय, छान असे आपले सांडगे शिजलेत. मध्ये मी एक दोनदा हलवून घेतले होते. आता आपण वरून टाकू कोथिंबीर. बघा मस्त अशी आपली सांडग्याची भाजी इथे तयार आहे. सांडगे छान शिजलेत पण.